पुन्हा हादरले. गॅस गळतीमुळे झालेल्या स्फोटात सहा जण जखमी. कराड नगरपालिकेच्या समोरील रस्त्यावर बुधवार पेठ परिसरात काल बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास एका घरात स्वयंपाकाचा गॅस सिलेंडरला गळती लागून झालेल्या मोठ्या स्फोटात सहा जण जखमी झाले. या स्फोटाने एकच गोंधळ उडताना परिसरातील लोक घटनास्थळी धावले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गॅस सिलेंडर स्फोटाचा फटका लगतच्या घरांना बसून एकूण सहा जण जखमी झाले आहेत. त्यात तीन महिलांचा समावेश आहे. अनिता मोरे वय अठ्ठावन्न वर्ष, संगीता भोसले वय पन्नास वर्ष, मालन भोसले वय चाळीस, किरण बेडेकर वय पन्नास वर्ष, अमोल भोसले वय बत्तीस वर्ष, उमेश दुबळे वय पस्तीस वर्ष, सर्व राहणार बुधवार पेठ कराड हे या स्फोटात जखमी झालेल्यांची नावे आहेत. जखमींना तातडीने वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान कराड नगरपालिकेच्या अग्निशामक बंब आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस, अग्निशामक दलाचे जवान व स्थानिकांनी जखमींना वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात हलवले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुन्हा पुन्हा गॅस सिलेंडरला गळती. अलीकडेच शहराच्या मुजावर कॉलनीत शरीफ मुल्ला यांच्या घरात सकाळच्या प्रहरी झालेल्या स्फोटात मुल्ला कुटुंबातील चार आणि शेजारीतील असे नऊ जण जखमी होताना सहा वाहनांचे आणि शेजारील घरांचे मोठे नुकसान झाले होते. पुढे उपचारादरम्यान मुल्ला कुटुंबियातील सर्व म्हणजे शरीफ मुल्ला, त्यांची पत्नी व दोन मुलांचे निधन झाले होते. या घटनेबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले गेले असतानाच आता बुधवार पेठेत गॅस सिलेंडर गळतीचा मोठा स्फोट झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. कराडमधील गॅस सिलेंडरला गळती लागतीच कशी, असा प्रश्न येथील ग्रामस्थांना पडला आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, कराड.